नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर दिवाळीपूर्वी मोठी घोषणा, कोट्यावधी कर्मचारी आनंदित, अनेक वर्षांची मागणी पूर्ण, तीन ठिकाणाहून खात्यात येणार रक्कम, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कोट्यावधी कर्मचारी कशा पद्धतीने आनंदित आहेत व अनेक वर्षाची मागणी काय आहे व तीन ठिकाणाहून कशा पद्धतीने आपल्या खात्यावरती रक्कम येणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, दिवाळीपूर्वी मोठी घोषणा, कोट्यावधी कर्मचारी आनंदित, अनेक वर्षाची मागणी पूर्ण, तीन ठिकाणाहून खात्यात येणार रक्कम. पहा अपडेट काय आहे. सणासुदीचा काळ सुरू झाला असून दिवाळी अगदी तोंडावर आहे. या आनंदाच्या सणाच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी आनंदवार्ता समोर येत आहे. मीडियातील बातमीनुसार fitment factor बद्दल सरकारमध्ये अंतर्गत सहमती झाली आहे. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या basic salary मध्ये आठ हजार रुपयाची वाढ होण्याची शक्यता आहे आणि याचा परिणाम असा होईल की कर्मचाऱ्यांचा बेसिक पगार अठरा हजार रुपयावरून थेट सव्वीस हजार रुपयापर्यंत वाढणार आहे. बघा, fitment factor मध्ये कशा पद्धतीने वाढ होणार आहे. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांनी अनेक वर्षांपासून fitment factor मध्ये सुधारणा करण्याची मागणी केली आहे. याबाबत बजेट सत्रातही चर्चा झाली होती. आता दिवाळीपूर्वी दिवाळीपूर्वी सरकार ही मागणी पूर्ण करण्याच्या तयारीत आहे. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या basic salary अठरा हजार रुपये आहे, ज्यावर विविध भत्ते जोडले जातात. मात्र fitment factor लागू झाल्यानंतर बेसिक पगार सव्वीस हजार रुपयापर्यंत वाढण्याची शक्यता आहे. बघा, फायदा काय असणार आहे. fitment factor लागू झाल्यास कर्मचाऱ्यांना एकूण आठ हजार रुपयाची थेट लाभ वाढ मिळेल. ही वाढ कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबासाठी मोठा आर्थिक दिलासा ठरेल. बघा, दुसरं आहे महागाई भत्त्यात म्हणजे डी ए सुधारणा होणार. केवळ बेसिक सॅलरीमध्येच नाही तर महागाई भत्त्यातही डिअरनेस अलाउन्सेस अलाउन्स होण्याची शक्यता आहे. सध्या केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के डी ए मिळत आहे, ज्यामध्ये तीन टक्के वाढ करून त्रेपन्न टक्के करण्याची तयारी सुरू आहे. याबाबत सरकार लवकरच घोषणा करू शकते. बघा, A I C P I data जानेवारी ते मे दोन हजार चोवीस पर्यंतचा पर्यंतच्या All India Consumer Price Index आकडेवारीनुसार महागाई भत्त्यात तीन टक्केपर्यंत वाढ निश्चित आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांचे एकूण उत्पन्न वाढणार आहे. दिवाळीपूर्वी लागू होणार. बघा, वाढीव डी ए आणि fitment factor चे परिणाम हे दिवाळीपूर्वीच कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांसाठी हा सण अधिक आनंददायी ठरेल. बघा, पी एफ खातेदारांसाठी खास बातमी काय आहे, खाता खास अपडेट काय आहे. बघा, Employees Provident Fund Organisation E P F ओचे सहा कोटीहून अधिक खातेदार हे दिवाळीपूर्वी आणखीन एक आनंद वार्ता मिळवणार आहेत. दोन हजार तेवीस चोवीस साठीच्या पी एफ इंटरेस्ट रेटची रक्कम त्यांच्या खात्यात ट्रान्सफर करण्याचे संकेत देण्यात आले आहेत. बघा, पी एफचे पैसे ऐन दिवाळीच्या तोंडावर पी एफचा व्याजाचा पैसा कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होऊ शकतो. यामुळे कर्मचाऱ्यांना तीन वेगवेगळ्या ठिकाणाहून बेसिक पगार, डी ए, पी एफ पैसा मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे त्याचा आर्थिक फायदा होईल. बघा, एकत्रित लाभ कशा पद्धतीने अपडेट आहे. या सणासुदीच्या काळात केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी विविध ठिकाणाहून आर्थिक लाभ मिळणार आहेत. बेसिक पगारात वाढ, fitment factor मुळे कर्मचाऱ्यांचा basic salary थेट आठ हजार रुपयांनी वाढणार आहे. बघा, डी एमध्ये वाढ, महागाई भत्त्यात तीन टक्के वाढ होऊन डी ए त्रेपन्न टक्के होणार आहे. पी एफचे व्याज कर्मचाऱ्यांच्या पी एफ अकाउंटमध्ये व्याजाचा पैसा दिवाळीपूर्वी जमा होणार आहे. बघा, कधी मिळणार ही आनंदवार्ता. सर्वांना वाट पाहत असलेली ही घोषणा दिवाळीपूर्वीच होण्याची शक्यता आहे. यामुळे सणासुदीचा जो हंगाम आहे तो केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी अधिक आनंददायी होणार आहे. मीडियातील बातमीनुसार सरकार लवकरच याबाबत अधिकृत घोषणा करेल. बघा, निष्कर्ष काय आहे. या केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी येणाऱ्या दिवसांमध्ये आर्थिक लाभ मिळण्याची संधी आणि डी एमधील वाढ तसेच पी एफ इंटरेस्टच्या रकमेमुळे कर्मचाऱ्यांचे आर्थिक स्थैर्य वाढणार आहे. दिवाळीच्या तोंडावर मिळणारे हे लाभ कर्मचाऱ्यांसाठी सणासुदीला मोठे आर्थिक दिलासा ठरणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आताच पाहिल्याप्रमाणे दिवाळीपूर्वी मोठी घोषणा, कोट्यावधी कर्मचारी आनंदित, अनेक वर्षाची मागणी पूर्ण, तीन ठिकाणाहून खात्यात येणार रक्कम याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या या STUDY POINT YouTube चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.